माझं नाव नितीन सरोदे. तर हे जे आता सध्या आपण सर्व सांगितलं, ही सध्या प्रेझेंट काळाची गरज आहे, हे करायलाच पाहिजे.
हां, thank you sir.
हो.
हां सर, तुम्हाला काय म्हणतो?
अ, सरां माझं नाव नचिकेत सरोदे. अ, जे आत्ता संकेत सरांनी सांगितलं आहे, जे हे नवीन युवा पिढीला फार अत्यंत आहे, आर्थिक नियोजन कसं केलं पाहिजे आणि त्या माहिती सांगितल्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. खूप छान होतं.
Thank you sir. Sir तुमचं?
आता मी सध्या साठ वर्षाचा आहे.
हां.
साठ वर्षानंतर मी काय केलं पाहिजे हे सांग.
हो, सांगतो सर. हां, तुम्हाला आत्ताच हे कसं वाटलं? हां.
आता अतिशय चांगला आहे.
हां.
अगोदर तुम्ही भेटले असता तरी अधिक चांगलं झालं असतं.
हो, येस. हां, ते आता तरुणांनाच. हां, येस सर. हां. हां ना.
गिरीधर भलवाल.
हां.
Sanket Munot सरांचं जे आता तुम्ही आर्थिक नियोजनाबद्दल सांगितलं, खूप छान माहिती दिली आणि थोडं मला उशिरा मिळाली माहिती, थोडं लव माझं आज चौपन्न वय आहे, याच्यापूर्वी मिळाली असती तर आणखी चांगलं.
हां. Thank you. हां. हां. किती किती वय आता तुमचं?
Forty fifty four.
four. तर एवढं काही नाही, म्हणजे म्हणजे मला असं म्हणायचं चोपन्न साठ पण कमी नाही आहे, शंभरपर्यंत आपण जगणार आहे.
हां, थोडं लवकर माहिती मिळाली असती तर आणखी छान झालं.
हां, तर ते केलं पाहिजे आत्ताही. हां, हो हो, Yes sir.
Thank you.
Thank you.
दर दर मुलांना पाहिजे.